नमस्कार, जय महाराष्ट्र. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आत्ता मी आणि भाग्या चालली. कुठे चालली भाग्या आमची?
गावात लग्नाला.
गावामध्ये हल्दीला चाललो होतो आम्ही.
लग्नाला.
1 वाजता आहेत हल्दी. नेहमीप्रमाणे आम्ही चाललो हल्दीला. त्याच्या आधी जाणार अंगणवाडीमध्ये, कारण की बाईंनी बोलवलंय. चला
चला मग जातो आम्ही आता.
धर.
काय वाटीनं रुमाल.
गावामध्ये चाललो हल्दीला, तुम्ही पण चला आमच्यासोबत. बाय.
Bye bye.
तुम्हाला कालहिली होरी गाई गावाने
आपणा सर्वांचं.
आमची भाग्य मॅडम झोपल्यात. संध्याकाळी 5 वाजले आणि लुडो तिच्या पायाशी झोपलाय. भाग्याने जर लात घातली तर लुडोचा कामच, तिच्या पायथ्याशी झोपलाय. तर आता मिस्टर जोत्याला भर घेत आहेत. थोडी थोडीच घेतात रोज रोज. मी पण जाते मदतीला, नाही तर मला बोलतील काही मला मदत करायला आली पण नाही. अतिउत्साही आमचा शेरू. आम्ही एक दिवस JCB वाल्याला बोलवला होता, थोडा उशीर, आणि थोडासा दोन्ही बाजूला टाकून दिला भर. अचानक भेटला तो इकडे म्हणून त्याला बोलवला होता. ब्लॉगिंग म्हणजे काय? ब्लॉगिंग म्हणजे आपण जे आपलं साधं आयुष्य जगतो ते ब्लॉगिंगद्वारे इतरांना दाखवणे. नो दिखावा, नो ॲटिट्यूड, साधं सिंपल राहणीमान. चला मंडळी, जोत्याला भर घ्यायला या. कशी बसली आमची जोडी शेरू शामीची. आमची शेरू शामी कशी निवांत बसलेत. गरम होतंय तर गारठ्यावर बसलेत.
शेरू गरम होतो. सॅमी सॅमी नको, बस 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 तिथंच बस, मी चालली, बस बस. त्या दोघांना वाटलं की मी तिथे भांडी घासायला आले, म्हणजे न बोलता न सांगता पण त्यांना समजतंय. हां झोप, गारगार वाटते ना, मुक्या प्राण्यांना पण समजते बघा. शेरू बस. सॅमी जर एकटा बसला असेल ना तिथे आणि मी जर आली भांडी घासायला जर कधी आली त्याला लगेच समजतं, लगेच उठून गायब होणार. बस रे बस तिथं बस बस शेरू शेठ. सॅमी झोपला. बघ्या उठ. नाही नाही म्हणते आणि बरोबर झोपते. झोप झोप बोलली दुपारी की मला नाही झोपायला आली, मी नाही झोपणार. आणि आता किती वाजलेत ग,
7:15.
तरी झोपून राहिले. लुडो पण झोपले, उठला होता. ती मागाशी उठून माझ्या मांडीवर आली तर लगेच माझ्या लुडो पण आला तिथे झोपायला, माझ्या मांडीवर झोपला होता. आणि आमच्या लुडोचा इथलं टिपके कलर कसा आहे, इथे थोडा तांबडा तांबडा होत चाललंय त्याच्या काट्याला. आणि टिपके आहेत ना, असं
बाय त्याला नको घातलं नको त्याला.
असा तो वडा मासा असतो ना, त्याच्या अंगावर असेच टिपके असतात आणि त्याचा कलर पण असाच असतो. तसा आमच्या लुडो झोपलाय. हे लुद्या खाऊन पिऊन झोपलाय तो परत येऊन. आमची भाग्या तुम्हाला गोष्ट सांगणार आहे आज ना. कोणाची?
दोघी.
हां दोघी सांगणार आहेत. कोणाची गोष्ट सांग? तिला अंगणवाडीत शिकवले. सांग बघू गोष्ट.
सश्याची.
ससा आणि हां सांग बघू आता.
कासव. कासव शरत लावली होती कासवनी न सश्यानी पण.
हम्म हम्म आणि
न मग तो पक्या लांब ससा धावत गेला न मग कासव मागे राहिला हलू चालत चालत. मग सश्याला खूप दम लागला. मग तो का सश्याला एक तुम्हाला दिसला शेजारीचा, त्याला गाजर खायत होता ना भाजी खायत होता.
हम्म हम्म हम्म. आणि मग काय झालं त्यांनी?
न मग मग तो खाल्ला सगळा ना मग झोपला.
हम्म.
मग तो बघतो तर खूप लांब का कासव पुढं जिंकलेला असतो.
हां तो झोपला, मग कासव पुढे गेलेला असतो ना.
हा, मग
मग
तो ससा मागे राहिलेला असतो.
मग कोण जिंकला त्या शर्यतीमध्ये?
कासव.
हम्म. कशी वाटली गोष्ट?
कमेंट मध्ये नक्की सांगा.
<laughs>